बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जाहिरात जी आहे ही Kalyan Dombivli या महानगरपालिकेची जाहिरात आहे. या ठिकाणी बघा, Kalyan Dombivli महानगरपालिका कल्याण इथली ही जाहिरात आहे. आणि ही जाहिरात कसल्या संदर्भात पहा, कोणते पद आहेत, गट क आणि गट ड मध्ये रिक्त पदे सरळ सेवेने प्रवेशाने भरण्याची जाहिरात आहे. या ठिकाणी संपूर्ण जाहिरात आपण बघणार आहोत. बघा संपूर्ण जाहिरात. Kalyan Dombivli महानगरपालिका आस्थापनेवरील गट क गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रस्तुत जाहिरातीमधील पदे प्रशासकीय सेवा, निमवैद्यकीय सेवा, लेखा सेवा, अभियांत्रिकी सेवा, अग्निशमन सेवा, विधी सेवा, क्रीडा सेवा, उद्यान सेवा इत्यादी सेवेमधील आहेत. बा हे 6 ते 7 सेवा ज्या आहेत त्या संपूर्ण पदांची या ठिकाणी भरती होणार आहे. त्यामुळे तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. तसेच प्रस्तुत भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. त्यामुळे सदर निवेदनाद्वारे कळविण्यात येते की जाहिरातीद्वारे गट क व गट ड मधील एकूण 490 पदांची ही जाहिरात असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे बघायचं आहे. आणि याचा अर्ज भरण्याचा कालावधी बघा, 10/6 म्हणजे 10 जून ते 3 जुलैपर्यंत हे अर्ज प्रक्रिया असणार आहे. यात नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हता व इतर बाबी पूर्तता करण्याला पात्र असणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी पहा कोणत्या साईटवरती भरायचं आहे. बघा, www.kdmc.gov.in या संकेतस्थळावर 3/7/2025 या दिवशी रात्री 11:30 म्हणजे पूर्ण 11:45 वाजेपर्यंत म्हणजे 11 वाजून 55 वाजेपर्यंत 55 मिनिटापर्यंत आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरता येणार आहे. 3/7पर्यंत अर्ज भरता येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. www.kdmc.gov.in या साईटवरती आपल्याला हे फॉर्म भरायचे आहेत. बघा कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत तर त्यात आपल्याला दिसेल फिजिओथेरपी आहे, औषध निर्माता आहे, कुष्ठरोग तंत्रज्ञ आहे, नंतर स्टाफ नर्स आहे, क्ष-किरण तंत्रज्ञ आहे, health visitor and leprosy technician आहे, मानसोपचार समुपदेशक आहे, काउन्सिलर, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहे, लेखापाल आहे, कनिष्ठ अभियंता आहे, कनिष्ठ अभियंता आहे, विद्युत स्थापत्य आणि यांत्रिकी. पहा सर्व याच्यातले सिव्हिलचे जे म्हणजे सर्व जेवढे काही इंजिनियर आहेत त्याच्या जागा असणार आहे. नंतर चालक, यंत्रचालक, ड्रायव्हर कम ऑपरेटर आहे, अग्निशामक फायरमन आहे, कनिष्ठ विधी अधिकारी पण आहे, क्रीडा पर्यवेक्षक आहे, उद्यान अधीक्षक आहे आणि उद्यान निरीक्षक आहे, लिपिक टंकलेखक आहे. विद्यार्थी मित्रांनो, या 19 पदांच्या आहे टोटल जाहिराती आहे. अजून पुन्हा पहा, लेखा सेवामधील लेखा लिपिक आहे आणि आया फिमेल अटेंडन्स आहे. अशा 21 पदांच्या ह्या जाहिराती आहेत. 21 पदांची ही संपूर्ण भरती आहे आणि ही 490 पदं आहेत. यामध्ये सर्वात जास्त पदांची प्रशासकीय लिपिक टंकलेखकच्या जागा आहेत बघा 116. नंतर अग्निशामक फायरमॅनच्या जागा आहे 138 या ठिकाणी बघा. नंतर 58 जागा लक्षात घ्यायचं आहे. या ठिकाणी 78 जागा स्टाफ नर्सच्या आहेत आणि 58 जागा आहे स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनियरच्या या ठिकाणी जागा असणार आहे. मग सर्वाधिक जागा लिपिक टंकलेखकच्या आणि अग्निशामक फायरमॅनच्या जागा या ठिकाणी आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा अर्ज प्रक्रियेचं काय आहे तर बघू. अर्ज प्रक्रिया भरण्याचं वेळापत्रक पहा. ऑनलाईन अर्ज नोंदणी सुरू करणे कधी झाली तर 10 तारखेला सुरू झालेली आहे, 10 जूनला. अर्ज करण्याचा अंतिम दिनांक असणार आहे 3/7 जुलै, म्हणजे 3 जुलैला असणार आहे. परीक्षा शुल्क 3/7पर्यंत तुम्ही लास्ट भरू शकता आणि प्रवेशपत्र 7 दिवसापूर्वी आपलं प्रवेशपत्र येणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आल्यास तुम्ही या हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही फोन करू शकता आणि या कार्यालयीन वेळेत तुम्ही भेटसुद्धा देऊ शकता. अशा पद्धतीनं ही संपूर्ण जाहिरात आहे. अर्ज कुठं भरायचा आहे पुन्हा एकदा पाहू. पहा, www.kdmc.gov.in या साईटवरती जाऊन आपल्याला फॉर्म भरायचा आहे. असं ही 490 पदांची ही जाहिरात आहे आणि त्यानुसार पूर्ण पदांची ही जाहिरात आपल्यासमोर आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला जी अर्हता आहे ती अर्हता कोणती असणार आहे ती आपण बघणार आहोत आणि त्यानुसार आपल्याला फॉर्मसुद्धा भरायचा आहे. एक लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, ही जाहिरात आपण Snehnils Art Of Teaching जे ग्रुप आहे त्या ग्रुपला आपण टाकतो आहे, जेणेकरून तुम्हाला या जाहिरातीमधील सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी भरता येणार आहे. बघा अर्हता काय आहे. अर्हता महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक आणि माध्यमिक मंडळ शालांत म्हणजे SSC उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था किमान 50 बेड असलेल्या खाजगी रुग्णालयासंबंधी कामाचा अनुभव पाहिजे, आपला 2 वर्ष एक्सपिरियन्स पाहिजे. नंतर आपली फीज जी आहे ओपनसाठी 1000 आहे आणि मागासवर्गांसाठी सर्व 900 रुपये असणार आहे. बघा, मराठी ज्ञान हे सर्व आपल्याला सर्वांना या सर्व गोष्टी माहीत आहेत विद्यार्थी मित्रांनो. हे सर्व वयोमर्यादा वगैरे आपल्याला सर्वांना माहीत आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. पहा, वयोमर्यादा तरी पाहून खुल्या प्रवर्गासाठी कमाल 38 वर्ष आणि मागासवर्गीयासाठी 43 वर्ष आणि किमान वयोमर्यादा 18 वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे. अशी ही संपूर्ण भरती असणार आहे आणि त्यानुसार आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण यात नक्कीच या 400 ज्या 90 जागा आहेत त्यासाठी आपण सर्वांनी फॉर्म भरणं, जे अभ्यास करत आहात त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बाब आहे आणि त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही जाहिरात आहे. विद्यार्थी मित्रांनो, 490 पदांची ही जाहिरात आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.